मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, परवा Pune Swargate च्या बस स्थानकावर जी दुर्दैवी घटना घडली आहे, जी महाराष्ट्राला एक प्रकारे काळीत पोतणारी घटना घडली आहे, त्याची सर्व माहिती तुम्हाला मिळाली असेल. सर्व न्यूज कव्हरेज आणि जे काही आर्टिकल त्याच्यावर लिहिले जात आहे त्यातून सर्व घटनाक्रम आणि त्याची माहिती तुम्हाला माहिती असेल, मिळाली असेल किंवा तुम्ही जाणून घेतली असेल. आणि मित्रांनो, माझ्या मते या संपूर्ण घटनेत दोन गोष्टी अशा होत्या ज्या की खरंच दुर्दैवी होत्या. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे ज्या बसमध्ये ही घटना घडली, dattatray gade या व्यक्तीने ज्या तरुणीवर जे बलात्कार केलं ते त्या बसमध्ये केलं ज्या बसचं नाव शिवशाही हे होतं. म्हणजे विचार करा कशा प्रकारची ही घटना आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीने त्या तरुणीला ताई म्हणून हाक मारलेली होती की ताई या, तुम्हाला फलटणची बस पकडून देतो, म्हणून तिला बसमध्ये बोलावलं आणि बसमध्ये आल्यावर तिचा फायदा उचलला, तिच्यावर जबरदस्ती केली, बलात्कार केला. म्हणजे या घटनेवरून तुम्ही अंदाजा लावा की उद्या जेव्हा कुठली अनोळखी व्यक्ती कुठल्या स्त्रीला रस्ता विचारायला जाईल किंवा तिला ताई म्हणून हाक मारेल तेव्हा कशा प्रकारे तिने त्याच्यावर विश्वास ठेवायचा. जेव्हा ताई म्हणून, आई म्हणून अशा शब्दांचा प्रयोग करून तुम्ही जर एखाद्या महिलेला आपल्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करणार असाल, तिच्यावर जबरदस्ती करणार असाल, तर समाज कुठे चालला आहे याचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मित्रांनो, ही संपूर्ण घटना जी घडली आहे यात काहीही नावीन्य नाही आहे. या घटना पूर्वीही घडत होत्या, घडल्या आहेत, आता घडली आहे आणि भविष्यातही घडणार आहे. यावर बंदी लागणार नाही आणि कोणताही व्यक्ती हे घटना करण्यात म्हणजे थोडासा दचकावणार सुद्धा नाहीये, कारण पोलिसांची अशा प्रकारची दहशतच आता राहिली नाहीये. सरकार सुद्धा केवळ हातावर हात धरून बसलेली आहे. आता मी बीजेपीचा मतदाता आहे, बीजेपीला वोट केलाय, बीजेपीच्या पॉलिसीचा मी समर्थक राहिलेलो आहे. Devendra Fadnavis असोत, नरेंद्र मोदी असोत, वेळोवेळी मी त्यांचं समर्थन केलेलं आहे. त्यामुळं मला हे प्रश्न विचारणं अत्यंत गरजेचं आहे आणि मला ते प्रश्न विचारलेच पाहिजेत. आणि तुम्ही जर आज न्यूजमध्ये बघाल तर राजकारणी काय करताय, कोणालाही त्या तरुणीविषयी कोणत्याही प्रकारची संवेदना नाही आहे. प्रत्येक राजकारणी हा आपला राजकारण खेळू पाहतोय, राजकारणाची जी भाकरी आहे ती भाजण्याचा प्रयत्न करतोय. जे विपक्षमधले नेते आहेत, Supriya Sule म्हणतात की Devendra Fadnavis गृहमंत्री म्हणून विफल ठरले, त्यांनी काय तो राजीनामा आता दिलाच पाहिजे. आता मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की ते ज्या पक्षाचा आहेत, शरद पवारांच्या पक्षांच्या, जेव्हा त्यांचा पक्ष महाराष्ट्राच्या सरकारमध्ये होता आणि 26/11चा आतंकवादी हल्ला या मुंबईत झाला होता, तेव्हा त्यांचेच गृहमंत्री RR Patil हे मीडियामध्ये येऊन म्हणाले होते की असा जो हल्ला आहे तो समुद्रातूनही होऊ शकतो, अशा प्रकारचा कुठलाही अंदाजा आम्हाला नव्हता. मग त्याला सुधारवण्याचा किंवा ते होऊ नये म्हणून बचाव करण्यासाठी जी काही कारवाई करण्याचा प्रश्न येतो तो उद्भवतच नाही, कारण तसा अंदाजच नव्हता ना. आणि आज Supriya Sule अपेक्षा करतायत की छोट्याशा छोट्या पोलिसांवर सुद्धा जी निगराणी आहे ती स्वतः गृहमंत्र्यांनी ठेवली पाहिजे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी प्रत्येक स्थानकावर, पोलीस स्टेशनवर फोन करून विचारलं पाहिजे की काय रे बाबा, फेरी मारलीस ना, म्हणजे तुला आता वेळ झालाय तुझा, फेरी मारायला जा. आणि अशी चेकिंग प्रत्येक स्थानकावर फोन लावून आता देवेंद्र फडणवीसांनी घ्यावी, अशा प्रकारची अपेक्षा सुप्रिया सुळेंची आहे. आणि मित्रांनो, मी काही देवेंद्र फडणवीसांना इथे डिफेंड करत नाहीये, मी त्यांना इथे प्रश्न विचारायला आलोय. कारण यात जेवढं चुकी मी देवेंद्र फडणवीसांची पाहत नाही तेवढं त्यांना धारेवर धरलंच पाहिजे, धरलं पाहिजे. एका बाजूला त्यांचा बचावही झाला पाहिजे, कारण जे विपक्ष ज्या प्रकारचे आरोप लावतायत ते निरर्थक आहेत. जे प्रश्न ॲक्च्युली विचारले पाहिजे सरकारला ते प्रश्न कोणी विचारतच नाही आहेत किंवा खूप कमी लोक आहेत जे प्रश्न विचारतायत. जसं पोलीस करत काय होते, कारण पूर्ण पोलीस यंत्रणा आणि एकूणच सरकारी यंत्रणा ही पूर्णतः भ्रष्ट झालेली आहे, भ्रष्ट. माझा पर्सनल अनुभव मी तुम्हाला सांगतो. म्हणजे पुण्यातून जाताना कशा प्रकारे हे हप्ते घेतात, पैसे वसूल करतात ना पोलीस, याचं हे उदाहरण. माझ्याकडे लायसन्स नव्हतं, मला पोलिसांनी पकडलं दगडूशेठच्या मंदिराजवळ. आता तिथे आम्ही आलो होतो फिरायला, आता माझं लायसन्स राहिलं हॉटेलमध्ये. आता राहिल्यानंतर तो पोलीस मला म्हणतोय, मी त्यांना म्हटलं की माझी पावती फाडा तुम्ही. तो म्हणतोय की कशाला पावती फाडताय, पावतीमध्ये जास्त पैसे जातील तुमचे, तुम्ही काहीतरी कमी फार पैसे देऊन सेटल करून टाका. म्हणजे विचार करा, मी त्याला म्हटलंही नाही आहे की बाबा पैसे घे, तो समोरून मला म्हणतोय की सर ते सेटल होईल. अशा प्रकारची तुमची पोलीस यंत्रणा आहे आणि गृहमंत्र्यांना खरंच यावर लक्ष देण्याची गरज आहे की तुमचे पोलीस करतायत काय त्या महाराष्ट्रात. जेव्हा पेन्शन स्कीम बदलते तेव्हा पगार कमी, काय ते पैशाचा प्रश्न आला की हे लोक आंदोलन करायला लगेच बाहेर येतात आणि मग नाराजगी दाखवणार, मग काहीतरी सरकारच्या विरोधात बोलणार, हे त्यांना जमतं. पण पगार घेऊन जेव्हा राज्याची सेवा करायची आहे, जेव्हा जनतेची सेवा करायची आहे, तेव्हा हे लोक हप्ते घेण्यात व्यस्त आहे. आणि मी ही गोष्ट सगळ्या पोलिसांसाठी बोलत नाही आहे, सरसकट कोणीही घेऊ नये, पण प्रत्येक व्यक्तीला, पुण्यातच नाही या संपूर्ण देशातल्या प्रत्येक शहरातल्या प्रत्येक गावातल्या व्यक्तीला माहिती आहे की पोलीस यंत्रणा या देशातली कशा प्रकारची भ्रष्ट झालेली आहे. त्यामुळेच मित्रांनो बाळासाहेब ठाकरे यांच्यासारख्या व्यक्तींना समर्थन भेटतं, त्यांचा पक्ष उदयाला येतो. कारण बाळासाहेबांनी काय म्हटलेलं होतं की मी लोकशाही नाही, मी ठोकशाही देतोय, मी लोकशाहीचा समर्थक नाही आहे. जेव्हा अशा प्रकारचे बाळासाहेब वक्तव्य करतात तेव्हा जनता समर्थन देते, कारण जनतेने जी भ्रष्ट व्यवस्था आहे ना त्याचे परिणाम, त्याचे चटके हे सोसलेले आहेत. आणि जी तरुणीसोबत काल परवा Swargate मध्ये झालंय ते चटके तिलासुद्धा बसलेत.
कारण बस स्थानकाची व्यवस्था इतकी ढासळली आहे, इतकी ढासळली आहे की निगेटिव्ह मार्किंग असते ना त्याला, तर निगेटिव्ह 100 मार्क्ससुद्धा कमी पडले असते. बस स्थानकाची काय परिस्थिती आहे आज कुठल्याही जिल्ह्यात जावा, पहाटेच्या वेळी मध्यरात्री दारू पिऊन पूर्णतः जे लोक असतात ती पडून असतात, ती मग कुठल्या तरी लोकांकडे जाणार, चोरीचे काय घटना घडतात, या घटना घडत असतात. आणि जो आरोपी आहे या घटनामध्ये dattatray gade, त्याच्यावर अनेक गुन्हे अनेक जिल्ह्यांमध्ये रजिस्टर्ड आहेत ऑलरेडी. त्याला काही तुरुंगवास झाला, त्याच्यावर कोणती कारवाई झाली आणि काय त्याच्यावर पोलीस म्हणजे कारवाई त्याच्यावर करतायत, अशा प्रकारची कुठलीही माहिती अद्यापही दिसत नाहीये. म्हणजे विचार करा की अशा गुन्हेगारी प्रवृत्तींना आता ह्याला अटक नाही झाली आहे किंवा शिक्षा नाही भेटली आहे म्हणजे अवश्य यांनी काहीतरी पैसे देऊन सेटलमेंट केली असेल. आता पैसे घेऊन ज्या या गुन्हेगारी वृत्तीला पोलिसांनी सोडलं, त्याने पुढे जाऊन आता Swargate मध्ये ही घटना घडवली केली. आणि मित्रांनो, हे सरकारी जे राजकारणी असतात ना, हे फाशी दिली पाहिजे किंवा त्याला एन्काउंटर झाला पाहिजे अशा प्रकारच्या वक्तव्य करून लोकांच्या भावनांसोबत खेळायचा प्रयत्न करतात. कारण जनता या वक्तव्यांमध्ये हुरळून राहावी आणि जे मुद्दे आहेत, जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते विचारलेच जाऊ नये आणि आमच्यावर कधीही ते काम करण्याची पाळीच येऊ नये. कारण प्रत्येकाला कमिशन खायचंय, प्रत्येकाला पैसे खायचे आहेत. पूर्ण मंत्र्यांपासून ते खालच्या हवालदारापर्यंत म्हणतोय मी, पूर्ण व्यवस्था ही भ्रष्ट आहे, पूर्ण व्यवस्था. आज सरकारमधल्या कृषी मंत्री कोकाटेंवर जर न्यायालयात खटला सिद्ध होतोय की त्यांनी उचित कागदपत्र दाखवून 1995मध्ये घर मिळवलं होतं मुख्यमंत्र्यांच्या कोट्यांमधून आणि ते सिद्ध झाल्यावर सुद्धा त्यांना मंत्रिमंडळात कायम ठेवलं जातंय. अजून या सरकारविषयी काय म्हणायचं? मी देवेंद्र फडणवीसांचा समर्थक आहे आणि मी स्पष्टपणे म्हणतोय, त्यांची पॉलिसीज, त्यांचं राजकारण करण्याची पद्धत आणि ओव्हरऑल त्यांचं कॅरेक्टर हे मला पसंत आहे आणि मी त्यांचा समर्थक आहे. आणि या एका घटनेमुळं केवळ देवेंद्र फडणवीसांनाच टार्गेट करणं हे चुकीचं आहे. कारण मित्रांनो, पूर्णतः चुकी म्हणजे मोठा शेअर हा पोलीस यंत्रणेचा आहे आणि त्याच्यावर जर बसवला नाही म्हणून वर्षा बाबूज जे असतात ना, ज्यांना बाबू म्हणलं जातं, IS झाले, IPS झाले, हे जे अधिकारी असतात जे की कठीण परीक्षा देऊन पास होतात, मग ह्यांना वाटतं की अरे आम्ही फार मोठा तीर मारलाय, आता आयुष्यावर आपल्याला पैसे खाल्ले पाहिजेत, कारण जे इतके वर्ष मेहनत केली त्याचं काहीतरी फळ भेटलं पाहिजे. हे जनसेवा, देशसेवा करण्यासाठी आलेले नसतात. आता समजा 100 ऑफिसर्स आहेत, त्यातले 8-9 असतील, पण 91 ऑफिसर्स असे असतात जे केवळ आणि केवळ पैसे खाण्यासाठीच त्या पदावर नियुक्त जे केलेले असतात ना, त्यांची इच्छा केवळ पैसे खाण्याची असते. किती कमिशन आपल्याला भेटतोय ह्याच्यातच त्यांना जास्त आपला फायदा दिसतो.
देशसेवा, जनसेवा अशा प्रकारचे शब्द त्यांच्या डिक्शनरीमध्ये नसतातच. आणि मित्रांनो, मी तुम्हाला लिहून देतो, आज सुद्धा ही घटना घडली आहे ना, एक 2-4 दिवस लोक याच्यावर बोलतील, फार निषेध आंदोलनं होतील, त्याच्यानंतर काय? बसस्थानकं सुधारतील, पोलीस यंत्रणा सुधरेल, सरकार याच्यावर खरंच काम करेल का? गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis पोलिसांवर अजून जरब बसवणार का? असे अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. आणि विरोधी पक्ष म्हणून सुद्धा या पक्षांचा एक मोठा रोल आहे. Supriya Sule जर असे निरर्थक आरोप करणार असतील की Devendra Fadnavis विफल ठरलेत, अरे काय ह्याच्यात तथ्य आहे, काय पुरावा द्यावा ह्याच्यात आणि काय लॉजिक आहे म्हणतोय मी. तुम्ही योग्य प्रकारे पुरावे आणा आणि सरकारला कुठे चुकी झाली आहे हे दाखवा. त्याला आपण विपक्ष म्हणतो, विरोधी पक्ष म्हणतो. पण विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष हे दोन्ही राजकारण करण्यात व्यस्त आहेत आणि अशा प्रकारचे गुन्हे हे घडत राहतील, थांबणार नाहीत. कारण हे dattatray gade या एका व्यक्तीला अटक झाली किंवा बदलापूरच्या एका व्यक्तीचं एन्काउंटर झालं म्हणून असे गुन्हे थांबत नसतात. ही प्रवृत्ती ही रक्तबीजाच्या सारखी आहे. रक्तबीज जो राक्षस होता ना, जो रक्ताच्या थेंबावर अनेक राक्षस जन्माला यायची, अशा प्रकारची ही लोकं आहेत. जोपर्यंत जनता स्वतः सरकारला असे प्रश्न विचारत नाही आणि त्या व्यक्तीला फाशी व्हावी, त्याचा एन्काउंटर व्हावा अशा प्रकारचे वक्तव्य जोपर्यंत बंद होत नाहीत आणि त्या व्यक्तीला पकडून त्याच्या आजूबाजूला जी सरकारी यंत्रणा आहे त्याला ते अपराध करण्यात ज्या यंत्रणेने मदत केलंय त्या यंत्रणेला जोपर्यंत सुधारावत आपण नाही किंवा ती सुधारावी आणि सरकारने त्यावर काम करावं अशा प्रकारे सरकारला आपण प्रश्न विचारत नाही तोपर्यंत असे गुन्हे थांबणार नाहीत. असे बलात्कार, असे अनेक प्रकारचे जे आजकाल पुण्यामध्ये जे सेक्स स्कॅन्डल सुरू आहेत हे होत राहतील. आता हे ऑफलाईन होतं, आता ऑनलाईन सुरू झालेत पुण्यात, मोठ्या मोठ्या शहरांमध्ये चालू आहे. या लोकांनी वेबसाईट सुरू करून असे व्यापार सुरू केलेले आहेत. सायबर सेल तर गोट्या खेळत बसलाय आणि अक्षरशः गोट्या खेळत बसलाय. आमचा सायबर सेल इतका मूर्ख आहे, त्यांना ना तर जे ऑनलाईन फ्रॉड होत आहेत त्यांना थांबवता येत आहे, ना जे ऑनलाईन इलिगल व्यापार चालू आहे त्याला थांबवता येत आहे, ना असे सेक्स स्कॅन्डल्स जे चालू आहेत त्याला थांबवता येत आहे. मग तुम्ही पगार घेऊन त्या सायबर सेलमध्ये बसून करतात काय आहे? म्हणून आम्हाला बोलावं लागतं की तुम्ही गोट्याच खेळताय. आणि ते जर करत नसाल मग तुम्ही काय काम केलं हे दाखवा जनतेला, जनतेला कळू तर द्या. ज्या वर्षापासून तुम्ही ड्युटी अलॉट झाली तुम्हाला, तुम्ही तिथे त्या ऑफिसमध्ये इन्चार्ज झाला, त्याच्यानंतर तुम्ही किती केसेस सॉल्व्ह केलेत, किती केसेस मार्गी लावलेत, किती लोकांना न्याय दिला, याबद्दलची माहिती जरा सरकारनं पब्लिक करावी.
कारण कसं आहे की सरकार जेव्हा म्हणते की गुन्हे हे कमी झाले पाहिजेत, मग बहुधा पोलीस स्टेशनमध्ये मी अनेकदा पाहिलेलं आहे की पोलीस कधी केस रजिस्टरच करत नाही आहेत. कारण त्यांना दाखवायचं आहे की आमच्या एरियामध्ये केसेस आलेच नाही आहेत, गुन्हे होतच नाही आहेत, मग क्राईम रेट लो झाला आहे. म्हणून अशा घटना जेव्हा घडतात ना, मला म्हणून या एकूणच सरकारी डेटावर मला काडी मात्र विश्वास राहिलेला नाही आहे. कारण मंत्री वरती बसून आदेश देतात, Devendra Fadnavis इमानदारीने जरी काम करत असले ना, तरी या खालचे जे अधिकारी असतात, जे पगार घेऊन सुस्त पडलेले आहेत, यांना कोणाचीच पडलेली नाही. यांना केवळ आणि केवळ आपले किसे भरायचे, फक्त किसे भरायचे. त्यामुळे म्हणूनच मी सुरुवातीला हा व्हिडिओ केला नव्हता. म्हटलं किती वेळा हेच बोलायचं आणि जनताही याच्यावर काही सिरियसली विचार करणार नाहीये. आज उद्या परवा लय झालं तर 8 दिवस याच्यावर चर्चा होईल, त्यानंतर परत शांत होईल. मग पुढचा केस जेव्हा घडेल असा, मग परत 8 दिवस ही चर्चा सुरू होईल. ही सायकल आहे, ही सायकल आहे ज्या सायकलमध्ये आपली जनता, आपले विचार हे अडकलेत आणि त्या सायकलच्या बाहेर ना सरकारला जायचं आहे, ना विरोधी पक्षाला जायचं आहे, ना जनतेला जायचं आहे. या सायकलमध्येच प्रत्येकाला फिरायचं आहे आणि जेव्हा सायकल फिरते तेव्हा सगळ्याला आनंद होतो, मजा येते. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि याबद्दल जेवढं बोलायचं तेवढं कमीच आहे मित्रांनो. म्हणून आजच्यापुरतं एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.